शेतकऱ्यांना उपोषण करायची वेळ येते ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवाची गोष्ट आहे. पण ही वेळ का आली याच्या बाबतीत सुद्धा राज्यकर्त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. रोज कुठल्या तरी लो लोकप्रिय घोषणा करायच्या आणि ज्यावेळेस अंमलबजावणीची वेळ येते त्यावेळेस निश्चितच त्या ठिकाणी दु म्हणजे अंमलबजावणीचा दुष्काळ आणि घोषणांचा सुकाळ हे सरकारचं काम आहे. सिबिलच्या बाबतीत ही ज्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी वेळोवेळी प्रसारमाध्यमासमोर सांगितलं की सिबिल कुठल्याही पीक कर्जासाठी सिबिल बघितलं जाणार नाही असं आम्ही स्टेट लेवल बँकर्स कमिटीच्या मिटिंगमध्ये सांगितलेलं आहे. आणि जर असं कोण सिबिल बघून कर्ज नाकारत असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू. हे ज्यावेळेस राज्याचे प्रमुख सांगतात त्यानंतर शेतकऱ्यांना कुठेतरी यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवून शेतकरी बँकेत चकरा मारतात. महिनोन महिने चकरा मारल्यानंतरही शेतकऱ्यांच्या लक्षात येतं की ज्यावेळेस बँकेचे अधिकारी सांगतात की.